नमस्कार मैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओचा विषय की प्रेग्नन्सीमध्ये बाळाची हार्टबीट कधी दिसते, नक्की कुठल्या अल्ट्रासाऊंडमध्ये तुम्हाला तुमच्या बाळाची हार्टबीट ऐकता येईल आणि जरी तुम्हाला हार्टबीट नाही दिसली तरी तुम्ही काय करू शकता या विषयाची माहिती मी तुम्हाला आज आपल्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमचे जे पण प्रश्न असतील त्या सगळ्यांची उत्तरं तुम्हाला मिळतील. मैत्रिणींनो, आता बघूयात की बाळाची हार्टबीट कधी डेव्हलप होते आणि कुठल्या अल्ट्रासाऊंडमध्ये तुम्हाला कळेल. तर प्रेग्नन्सीमध्ये काय होतं, बाळाची जी हार्टबीट आहे ती साधारणतः 6 ते 7 आठवड्यानंतर डेव्हलप व्हायला चालू होते. सुरुवातीला बाळ खूप लहान असल्यामुळे अल्ट्रासाऊंडमध्ये ती लवकर दिसत नाही हार्टबीट, पण जनरली जेव्हा तुमचं बाळ 6 ते 7 आठवड्यानंतर तुम्ही जर अल्ट्रासाऊंड केलं तर त्यानंतर तुम्हाला बाळाची हार्टबीट ही दिसू शकते. बाळाची हार्टबीट दिसणं हा प्रेग्नन्सीचा सर्वात महत्त्वाचा साईन आहे, कारण त्यावरूनच तुम्हाला कळतं की तुमच्या बाळाची डेव्हलपमेंट व्यवस्थित होती आणि तुमचं बाळ जे आहे ते खूप हेल्थी आहे. जनरली काय होतं की जर तुम्ही ट्रान्सवजायनल अल्ट्रासाऊंड केलं तर लवकर पण तुम्हाला तुमच्या बाळाची हार्टबीट दिसू शकते, म्हणजे साधारण ते 5.5 ते 6 आठवड्यामध्ये पण तुम्हाला हार्टबीट दिसण्याचा चान्स असतो. पण जर तुमचा ॲबडॉमिनल अल्ट्रासाऊंड असेल तर त्या केसमध्ये थोडंसं उशीरला, म्हणजे 6 ते 7 आठवड्यानंतर तुम्हाला बाळाची हार्टबीट दिसते. तर जनरली हार्टबीट कशी साऊंड करते मी तुम्हाला ऐकवते. तर साधारणतः असा आवाज असतो बाळाच्या हार्टबीटचा आणि ही जी छोटी हार्टबीट आहे ना ती खूप मोठं साईन आहे की तुमचं बाळ हेल्दी आहे आणि तुमचं बाळ व्यवस्थितरित्या डेव्हलप्ड होत आहे. आणि हा जो मोमेंट आहे तो आईच्या आयुष्यातला सर्वात इमोशनल आणि मेमोरेबल मोमेंट असतो, कारण तुम्ही तुमच्या बाळाची हार्टबीट सर्वात फर्स्ट टाइम ऐकत असतात आणि हा जो क्षण आहे तुम्ही आयुष्यात कधीच विसरू शकणार नाहीत. आता बघूयात की बाळाची हार्ट रेट नक्की किती असायला हवा. तर जर साधारणतः तुम्ही 6 ते 7 आठवड्यामध्ये चेक केलं तर तुमची जी बाळाची हार्ट रेट आहे तो साधारणतः 90 ते 110 बीट्स पर मिनिट येतो. आणि जर तुम्ही 7 ते 8 आठवड्यानंतर स्कॅन केलं तर बाळाची हार्टबीट जी आहे ती 140 ते 170 बीट्स पर मिनिट येऊ शकते. ही एक नॉर्मल हार्ट रेट आहे आणि एक हेल्दी बेबीचं साईन आहे. तर आता बघूयात की जर अल्ट्रासाऊंडमध्ये बाळाचे हार्टबीट्स नाही दिसले तर तुम्ही काय करू शकता. मैत्रिणी, सर्वात पहिलं म्हणजे पॅनिक नका करू, घाबरून जाऊ नका आणि निगेटिव्ह विचार तुमच्या मनामध्ये तर बिलकुल आणू नका. तर काय होतं जनरली जर तुमचं ओव्युलेशन लेट झालं असेल तर त्या केसमध्ये तुमचे वीक्स थोडेसे मागे पुढे होतात कॅल्क्युलेशनमध्ये, त्यामुळे बाळाची हार्टबीट थोडीशी उशीरला डेव्हलप होते. तर जनरली डॉक्टर काय सल्ला देतात की 8 ते 10 दिवसानंतर जर तुम्ही पुन्हा एकदा स्कॅन रिपीट करा आणि मग त्या स्कॅनमध्ये तुम्हाला तुमच्या बाळाची हार्टबीट नक्की दिसेल. जरी तुम्ही रिपीट स्कॅन केलं आणि त्या केसमध्ये पण तुम्हाला बाळाची हार्टबीट नाही दिसली तर मग तुम्ही जाऊन डॉक्टरांचा सल्ला घ्या, डॉक्टर तुम्हाला व्यवस्थित जे पण असेल ते सांगतील.
मैत्रिणीनो, प्रेग्नंट स्त्रियांसाठी माझी हीच ॲडवाईस असेल की तुम्ही रेग्युलर डॉक्टर चेकअप करा, डॉक्टरांचा सल्ला नेहमी फॉलो करा. हार्टबीट उशीरला दिसणं हे कम्प्लिटली नॉर्मल आहे, हे खूप जणांसोबत होतं. त्यामुळे मनामध्ये कुठलेही निगेटिव्ह विचार आणू नका किंवा अननेसेसरी जो स्ट्रेस असतो किंवा टेन्शन असतं ते घेऊ नका. नेहमी तुमचं मन पॉझिटिव्ह राहू द्या आणि नक्की तुम्हाला तुमच्या बाळाची हार्टबीट ऐकायला येईल. तर मैत्रिणींनो, मी प्रे करते की सर्व आईंना तिच्या बाळाची हार्टबीट ऐकायला मिळू दे. तर या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही वेगळे प्रश्न असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर माहिती सांगताना. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हो, आनंदी राहा. धन्यवाद.